श्री गुरु सारिखा असता पाठी राखा. अहो, श्री गुरु सारखा पाठी राखा असल्यावर कोणाला भीक मागायची गरज आहे का? इतराचा लेखा कोण करी? कोणाला भाव देण्याची गरज आहे का? आता हे कुंभार महाराज आहेत आमच्या माग, आम्हाला कोणाला आणखीन कोणाला भाव देण्याची गरज आहे का? आणि जर आम्ही दिलं तर आम्हाला लय अक्कल आहे का मग? <laughs> अक्कल बिना अक्कलच म्हणता येईल ना. अहो, श्री गुरु सारखा माग पठ्ठा असल्यावर बाकीचं काय कमी पडणार आहे आम्हाला? राजा याची कांता काय भीक मागे. अहो, राजाची पोरगी असली ती काय भीक मागत हिंडन का? ती सगळं जे मनाला तिच्या येईल ते करीन महाराज. ती गाडी घेईन, घोडी घेईन, बंगला घेईन, सगळं घेईन. ती काय भीक मागन का? राजयाची कांता काय भीक मागे, मनाची या जोगे सिद्धी पावे. तिच्या मनात जे येईल ते ती करीन महाराज. ते राजाच्या मुलीचं जसं आहे. आणि कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, या सगळ्या उपमा कुठे आहे माहिती का? कल्पतरूची उपमा ही सुद्धा गुरूंनाच दिलेली आहे महाराज. कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, कोणी बसू द्या, जो कोणी.